हजार रुपये, 4000 रुपये बाबूशेठ, 25, 3000 रुपये, 3100 रुपये, 3200 रुपये, 3300 रुपये, जे की 3031, 3200 रुपये. एकच आहे का? बर, 32, 32.5, 33, 34, 34.5, बस. पुढे पटपट पटपट फास्ट आहे. 3000 रुपये, 31, 32, 35, 36, 3700 रुपये, 3700 यल, 25, 3031, 32, 35, 36, 37, 3800 रुपये, 38 बाबूशेठ, 25, 26, 2700 रुपये, 2700 रुपये, 2800 रुपये, एम, 3031, 32, 35, 36, 37, 37.5, 3800 रुपये, 3000, 3200 रुपये, 3200 रुपये, हे 32, 33, 34, 35, 3600 रुपये, 3650 रुपये, 3700 यल, 36.5, 37, 3800 यल, 22, 23, 2400 रुपये, 2500 रुपये, 2600 रुपये. इथं थोडं थांबलाय की महाराज. 2500, 2600, 27, 2800 रुपये, 3000 रुपये, 3100 रुपये, 31 मध्ये 15, 2000, 22, 2300 रुपये, 1000 रुपये याच, 3031, 32, 35, 36, 36.5, 3700 रुपये, 3750 रुपये, 3750 रुपये, 38 सीएम, 1000 रुपये, 3031, 32, 33, 34, 35, 3031, 32, 33, 34, 35, 36, 37, 3031, 32, सगळं सारखं येतो थांब बरं. चला, चला. 25, 28, 3100, 3200 रुपये, 3200 रुपये, डबल एच, 2025, 3031, 32, 33, 34.